नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण परवा तयार केलेले टाके बघा वरती उचलून घेतले आणि इथं खालच्या साईडला इथं फ्लॅंजेस एक वेल्डिंग केली बघा SSची, पाहू शकताय. इथं खाली प्लॅटफॉर्म आहे, प्लॅटफॉर्मवरती जाऊन फ्लॅंजेस वेल्डिंग करून आलेलं आहे. आणि ह्या टाक्या त्या बघा आपण खाली वेल्डिंग केलेलं आणि त्याला तर कलर वगैरे करून घेतला उत्पादनवाल्यांनी. हा निप्पल अगोदरच बसून घेतला, तर फक्त ह्याच्या खालच्या साईडची फ्लॅंजेस वेल्डिंग करायची ती वेल्डिंग केली बघा जाऊन. आता भरपूर काम आहे अजून ह्याच्यावर. ह्याच्यावर एक बसणार आहे हे भांड, हे कंडेन्सर, आणि ह्याच्यात एक असला हे प्लेट एक वेल्डिंग करायची आहे. ही प्लेट जी आहे ती त्यात बसणार आहे, त्यासाठी इकडं प्लेट आपण काढून ठेवले त्या. आणि ट्यूब लेवल करून घेतलं बघा, इथं ट्यूब लेवल आणून ठेवले. तुम्हाला ट्यूब लेवल दाखवतो कसली असत्या. तर बघू शकताय ट्यूब लेवल खूप म्हणजे खूप जड आहे, जवळजवळ याचं किलोभर वजन असेल. बघू शकताय ट्यूब लेवल बघा, ट्यूब लेवल पाणी यातलं हलल दिसते बघा. तर अशी ट्यूब लेवल आहे. या ट्यूब लेवलनं आपण लेवल करून घेतली. याला ठेवायला लाकडी पेटी आहे बघा, लाकडी पेटी आणि इथं लॉक आहे. हे अशा प्रकारे लॉक बसतात, एक इकडून एक इकडून असं लॉक बसते. अशी पेटी आहे ट्यूब लेवलची आणि यांना आपण लेवल करून घेतले. आता उर्वरित काम जेवल्यानंतर करू. तर जेवण सुट्टी झाली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. इथं बघा हे नवीन प्लेटला आतमध्ये हे जी प्लेट होती ती प्लेट बसवून घेतली बघा नट बोल्ट करून. ही नट बोल्ट करून बसली, याच्यावरून पाणी पसरून पडण्यासाठी असते बघा ही. याच्यात पाणी पडते आणि ती पाणी सगळीकडनं पसरून जाते, जेणेकरून व्हॅक्यूम तयार होण्यासाठी. आणि आता ह्याच्यावरती ही लाईन बसणार आहे बघा, या अखंड या फ्लॅंजेसवर बसत्या. मग त्याच्यासाठी आता इकडं जॉईंट वगैरे तोडा लागले, ती जॉईंट वगैरे ग्रेस लावून इथं लावून घेणार पहिला. आणि असं कामकाज आहे. मग ते बसल्यावर मग इकडं पाण्याचे एक निप्पल विप्पल जोडायचं आहे. मॅच होतं ते का आधी बघायचं, नाही मॅच झालं तर ही पूर्ण टाकी फिरवायची.
आणि असं कामकाज आहे. इकडं बघा, सिरप टावर कापलाय निम्म्यातनं, खराब झाला होता. आता दुसरा बसवायचा निम्म्यातनं कापून. ती खाली आणलेली लाईन आहे ती सिरप टावरसाठी आहे बघा. आणि ते परवा मी म्हणतो तर मला माहीत नाही कशासाठी लाईन आणलेली, ती लाईन ती ह्याच्यासाठी होती, ते आत्ता समजलं. आणि आपण ही परवा भांड्याचा निप्पल बसवून घेतलाय बघा, पण अजूनही काय बसवलं नाही तर जाग्यावर, तर ती घेतेल बसवून. आणि इकडं ऑलिवरच्या जाळ्या बदलाय चालू आहेत बघा. तर असं काही कामकाज चालू आहे आमचं. बहुत यहाँ पे जगह कम है. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, कंडेन्सर एकावर एक बसून घेतलं, पण वरची कंडेन्सरची प्लेटच बचन झाल्या वरच्या लाईनला. इथं पाहू शकताय, ते थोडंसं जागा त्याने सोडलेली आहे, बदल झाला आहे, त्यामुळं बचन आहे. आता ते खाली काढायची आणि निप्पल काढून दुसरा बसवून घ्यायचा. आता ते काय बसेना झाले म्हणल्यावर त्याला काय पर्याय नाही, कट करून दुसरा निप्पल लावून तिथं वेल्डिंग करून घ्यावं लागणार आहे. हे असं काय तर होत असते बघा, त्यामुळं काम वाढत असतंय. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी निप्पल काय बसला नाही म्हणून निप्पल कट करून टाकलाय बघा. इकडं पाहू शकताय, निप्पल काढून टाकलाय. आता नवीन निप्पल तयार करायचा आणि बसवून घ्यायचं. पाहू शकता, एकंदरीत काम या ठिकाणी वाढलेलं आहे आपलं. आणि आता निप्पल तर काढलाय, उद्या आलं का नवीन निप्पल आणून व्यवस्थित बसवून घ्यायचा.